हरिनाम गेलं पाहिजे, त्या जगदंबेचं नाव गेलं पाहिजे, त्या यमाईचं नाव गेलं पाहिजे दादा, त्या तुकाईचं नाव गेलं पाहिजे. तर उद्याचा असणारा महाराष्ट्र हा भवितव्य आणि ज्ञानतुल्य आम्हाला बघायला मिळणार आहे. या लहान लहान पोरांना शाहीर कळला पाहिजे, कीर्तनकार समजला पाहिजे दादा, वारकरी संप्रदाय समजला पाहिजे. ज्या संतांनी हाडाची काडं करून ज्ञानेश्वरी लिहिली, तुकाराम गाथा लिहिला, माझ्या राजानं स्वराज्याची स्थापना केली, ही कशासाठी दादा? तुमच्या आमच्यासाठी. त्यामुळे एक ओळ माझ्या मागं म्हणायचंय फक्त. काय म्हणायचं बघा, उभे विटेवरी. हा, बाकीचं मी म्हणणार. कोण कोण म्हणतंय बघूया आता. तुम्हाला जरी कळत नसेल, मला जरी, तर देवाला कळतं. देवाला एक एक श्वासाचा हिशोब जाताना द्यावा लागतो. हा चला, सुंदर ते ध्यान. आता ठेक्यात टाळी वाजवा. सुंदर ते ध्यान, हा सुंदर ते ध्यान, उभे विटे हा करकटावरी करकटावरी ठेवोनिया. माझा वडीलधार आणि युवक वर्ग हे म्हणायचं आहे तर तुम्हाला. हा, करकटावरी ठेवोनिया. आता कसं झालंय माहितीये का, ही जी मोरं बसलेली आहेत, मी जरा गावाकडचा माणूस आहे, माफ करा, माझी गावंढळ आहे भाषा. ही मोरची म्हणतात म्हणून ते मागच्यांचं कसं चाललंय, आलोय बाबा दोन भाकऱ्या खाऊन कशाला म्हणाव, काय त्याला कळतंय, माझ्यासाठी नको त्या विठ्ठलासाठी का. ह्या मागं बसलेल्या मंडळींनी म्हणा, पुरुषांनी फक्त, जिथं जिथं पुरुष आहेत त्यांनी म्हणा, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया. ताई गळ्यामध्ये जर सोनं घालाल ना, गळ्यामध्ये जर का सोनं घालाल तर माऊली हात जोडून सांगतो, चरणाचा दास होऊन तुमच्यावरती नजर सोन्याची राहील. पण रुद्राची किंवा वैजयंतीची आणि तुळशीची माळ गळ्यात घालाल ना तर माझ्या आई साहेबाची आणि त्या तुकोबाची नजर तुमच्यावरती राहील. जाताना काही सुद्धा नेऊ नका कार्यक्रम झाल्यावरती, पण माझं एक मात्र न्या, आपल्या पोलाला भारीतली कपडे घेण्यापेक्षा काहीतरी एखादं शिवचरित्र त्या बेट्याला घेऊन द्या, एखादी ज्ञानेश्वरी त्याला घेऊन द्या. एकमेकाला आहेराला साड्या ज्या देताना ताई तुम्ही आता प्रामाणिक सांगा बरं, आहेराला दिलेली एक तरी साडी कोण माझी आई निसती का?